नमस्कार, कष्टाळू शेतकरी युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आटपाडी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज बकरी ईद निमित्त घेण्यात आलेल्या बाजारामध्ये आजच्या या बाजारामध्ये खास आकर्षण असणारे ब- बोकड अं, व त्याचे मालक, अं, त्याचे वजन किती आहे, अं, ते कोणत्या जातीचं आहे, त्याची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती साहेब अं, पुजारी साहेब ते सुद्धा या अं, बोकड बघण्यासाठी आलेले आहेत. तर जाणून घेऊया त्या शेतकऱ्यांची संपूर्ण माहिती व मुलाखत. दादा, कुठून आला तुम्ही?
सांगोल्यावरून आलो.
सांगोल्यावरून. अं, कोणत्या जातीचं बोकड आहे?
हे लाल चमेली.
लाल चमेली. अं, किती किलो वजनाचं आहे?
हे एकशे सत्तर किलो आहे.
एकशे सत्तर किलो वजनाचं. अं, काय किंमत सांगितली आहे तुम्ही याची?
दोन लाख रुपये सांगितले.
दोन लाख रुपये. मग काय मागणी वगैरे झाली आहे? काय झाली का?
मागणी एक चाळीस पर्यंत झाली.
एक चाळीस पर्यंत मागणी झालेली आहे. अं, किती किंमत आली तर द्यायची आहे बोकडाची?
एक साठ पर्यंत द्यायचे.
एक साठ पर्यंत, म्हणजे कि- कमी जास्त करून एक साठ पर्यंत किंमत आली तर देऊन टाकायची.
हा, फायनल एक साठ पर्यंत देऊन टाकायचे.
देऊन टाकायची. सभापती साहेब अं, हे सुद्धा या बाजारामध्ये भेट देण्यासाठी आले आहेत. तर जाणून घेऊयात त्यांचे मत काय आहे आजच्या या बाजाराबद्दल. अं,
पहिल्यांदा अं, सर्व मुस्लिम बांधवांना बकरीदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अं, आटपाडी बाजारात जवळपास तीन चार राज्यातून अं, व्यापारी वर्ग, शेतकरी वर्ग येत असतो आणि हा बाजार चांगल्या पद्धतीनं नियोजनबद्ध करण्याचा प्रयत्न आम्ही मार्केट कमिटीच्या वतीने करतोय. सर्व बाजार बाजार देणारे व्यापारी शेतकऱ्यांना सर्व सुख सुख सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे आम्ही. या बाजाराचं वैशिष्ट्य, इथं कुठल्याही प्रकारचं दोन नंबरचं अं, दोन नंबर होत नाही. त्याच्यावर मार्केट कमिटीचं बंधन आहे. कुठल्याही प्रकारची अं, पावती वगैरे हप्ता असली पद्धत बंद आहे सध्या.
आजच्या या आटपाडीच्या बाजारामध्ये अं, सभापती साहेबांनी सांगितलं की आजच्या बाजारामध्ये वेगवेगळ्या सोयी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचे हप्ते वगैरे घेतले जात नाही. ती काय असेल ती रीतसर पावती जे अं, नियमाप्रमाणे पावती जी शेतकरी बांधवांना अं, जे बोकड खरेदी विक्री होते तेवढी दिली जाते. त्याचबरोबर अं, आजच्या या बाजारामध्ये सर्व शेतकरी व व्यापारी बांधवांचं सभापती साहेबांच्या कडून स्वागत करण्यात येत आहे.
मार्केट कमिटीच्या मार्केट कमिटीचे फी फी सोडून इतर कोणी जर जास्त पैसे मागितले तर मार्केट कमिटीशी संपर्क साधावा. इतर कोणालाही फी देऊ नये. वाहन मालक, व्यापारी, शेतकरी यांनी फक्त मार्केट कमिटीचा अधिकारी वर्ग यांनाच हे करायचं आणि इतर कोण मागायचं असेल तर मार्केट कमिटीशी संपर्क साधावा.
आजच्या या बकरी ईद निमित्त होणाऱ्या या बाजारामध्ये तीन ते चार राज्यातून व्यापारी मोठ्या प्रमाणात आले होते. तसेच शेतकरी बांधवही मोठ्या संख्येने बोकड विक्रीसाठी घेऊन आले होते. आजच्या या बाजारामध्ये मेंढ्या व बोकडांची आवक मोठ्या प्रमाणात होती. आज हा बकरी ईदचा बाजार गर्दीने फुलून गेला होता. या बाजारामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीने नेटके नियोजन केल्याचे दिसून आले. त्यामध्ये जनावरा जनावरांना पिण्याची पाण्याची व्यवस्था, त्याचबरोबर आवारामध्ये स्वच्छता, तसेच शेळ्या मेंढ्यांच्या चोरी होऊ नये म्हणून प्रत्येक चौकामध्ये सी सी टी व्ही कॅमेरेही बसवण्यात आले होते. तसेच आजच्या बाजारामध्ये शेळ्या मेंढीची तपासणी करण्यासाठी शेळी मेंढी महामंडळाची ॲम्ब्युलन्स ही ॲम्ब्युलन्सची सुविधाही करण्यात आली उपलब्ध करण्यात आली होती. त्याबद्दल शेतकरी व व्यापारी वर्गाकडून समाधान व्यक्त करण्यात आले. तसेच सभापती संतोष पुजारी यांनी भविष्यात यापेक्षाही चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्याची ग्वाही सर्व शेतकरी व्यापारी बांधवांना दिली. एक्क्याण्णव.
नाही.
बर, चांगला बाजार आहे.
चांगला बाजार.
स्वच्छतेच्या बा- आता स्वच्छतेच्या बाबतीत विचार केला तर काल काही लोक इथं फिरायला सुद्धा येतात व्यायामासाठी, कारण इथं स्वच्छता आहे म्हणून. जनावरांच्या बाजारामध्ये एवढी स्वच्छता यापूर्वी तुम्ही कुठे बघितलाय का?
नाही नाही बघितलेलं.
नाही. बर का?
आता मिरज सारख्या बाजारामध्ये सुद्धा एवढी स्वच्छता नाही, तेवढ्या आटपाडी बाजारामध्ये स्वच्छता आहे.
बर.
लांब लांब लोक येतात आणि मिरजेचं आपल्या आटपाडीचं नाव भरपूर ठिकाणी निघते.
हम्म.
बाजार एक नंबर भरते, एक नंबर चालते आणि चांगली गोष्ट.
बर बर मला सांगा, कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडीच्या दहा पैकी किती गुण द्याल तुम्ही यांना?
दहा पैकी म्हणलं तर शंभर टक्के म्हणलं तरी देऊ शकतो आम्ही.
शंभर टक्के एवढं समाधानकारक काम इथं आपल्याला बघायला मिळतंय.
समाधान
बर, समाधानकारक.
का त्याचं कारण काय की ऍस्पेस जागा आहे आणि यात्रा कमिटीचं पूर्ण लक्ष आहे.
हा हा लक्ष आहे.
अशी कुठली यात्रा कमिटी प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत कधीच फिरलेली पाहिली नाही आणि फिरत बी नाही.
हा बर बर स्वतः इकडे सभापती जातीने लक्ष घालतात.
त्याच्यामध्ये समाधान आहे. हा, त्यामुळे आम्हाला समाधान आहे.
बर, तर शेतकरी बंधूंनो या ठिकाणी बघू शकता दोन लाखाला बोकड आहे. एक एकशे सत्तर किलो वजनाचा हा बोकड आहे. बा- बाजारामध्ये सगळ्यात लक्षवेधी ठरत आहे. त्यासोबत स्वतः शेतकऱ्यांनी कमिटीचं काम कसं चालतं, कारण निश्चितपणाने महाराष्ट्रामध्ये एक आदर्शवत असं एक काम तरुण तडफदार सभापती संतोष पुजारी हे घेताना आपल्याला दिसतात. तर निश्चितपणाने आपणही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी व्यापारी असाल, शेतकरी असाल तर या बाजारामध्ये येऊन आपली खरेदी विक्री करू शकता, असा एक विश्वास सर्व शेतकरी आपल्याला देतात.
काका वाकी शिवणे.
ते वाकी शिवण्यावर. हा,
अं, अं, कोणत्या जातीचं बोकड आहे?
हे बिटेलच आहे.
बिटल जातीचा आहे.
हा, चौसा आहे.
अं, दाताला कसा आहे? चौथा आहे.
हा, म्हणजे चाळीस हजार.
अं, काय किंमत सांगितली याची? चाळीस हजार रुपये.
हा, झाली पस्तीस पर्यंत.
काय मागणी वगैरे काय झाल्या का? पस्तीस पर्यंत.
हम्म.
मला चार पाच हजार रुपये जर प- राहिलाय का तर कमी जास्त करून द्यायचं नाही का?
हा, नाही बघायचं की आता व्यवहार करायला
बरं. आजचा बाजार कसा आहे? काय म्हणजे काय वाटतंय बाजार सोयी सुविधा ते कशा आहेत त्या?
तरी बाजार जरा दिलाच आहे ह्या वेळेस.
वेगळाच आहे.
हा.
बर, कुठून आलाय दादा?
पंढरपूर कासेगाव.
पंढरपूर कासेगाव. अं, कोणत्या जातीचं बोकड आहे?
हे बोर जाते.
बोर जातीचा आहे. अं, किती किलो वजनाचा आहे?
हे कमीत कमी सत्तर किलो होईल.
सत्तर किलो वजनाचा आहे. अं, दाताला कसा आहे?
दाताला हे दुसरा आहे.
दुसरा आहे.
हा.
बर, अं, काय किंमत काय सांगितली याची?
किंमत याची पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपये. काय मागणी वगैरे काय झाल्या का?
मागणे बत्तीस पस्तीस असे होती.
बत्तीस पस्तीस. मग काय कमी जास्त करून काय द्यायचं आहे का? किती पर्यंत आलं तर द्यायचं आहे?
अं, ते पंचेचाळीस सत्तेचाळीसच्या आसपास आलं पाहिजे.
पंचेचाळीस सत्तेचाळीस. बरं, आजच्या या बाजारामध्ये बाजार समितीने सुख सुविधा म्हणजे व्यवस्था कशी आहे बाजार समितीची आजच्या?
नाही, सुविधा चांगली आहे. हा, सोय व्यवस्थाही चांगली आहे, काय अडचण नाही.
चांगली आहे.
होय,
काय काय व्यवस्था केलेली आहे बाजार समितीने?
त्या पाण्याची व्यवस्था आहे.
बर, पाण्याची व्यवस्था चांगली केलेली आहे.
होय, चांगली केलेली आहे.
याचा बाजार चांगला आहे इथं. काय म्हणजे अं, आसपासच्या बाजारापेक्षा अं, आटपाडीचा बाजार हा कुठून आलाय काका?
चांगला आहे, चांगला आहे. हा, चांगला आहे बाजार.
बुधावरून आलो चांगलं.
बुधाळवरून. अं, कोणत्या जातीचा बोकड आहे?
ते भेटेल मध्ये मग.
बिटल जातीचा आहे.
हा,
अं, दाताला कसा आहे?
दात जुळला आता.
गळा आहे आता.
हा, त्याचे पन्नास पंचावन्न साठ किलो होईल.
बर, किती किलो वजन होईल अंदाजे? पंचावन्न साठ किलो वजन आहे.
हा, होय, मागणी आहे बत्तीस तेहतीस ला मागते.
अं, काय मागणी वगैरे काय झाले काय? किती पर्यंत मागितलाय? बत्तीस तेहतीस. मग तुमची अपेक्षा काय आहे?
आमची तेहतीस सदतीस यावं लागतं.
पस्तीस छत्तीस यावे.
हा हा
बरं, आजच्या या बाजारामध्ये अं, बाजार समितीनं कसं अं, नियोजन कसं केलेलं आहे?
हा, इथे सोय केलेली आहे की म्हणजे उभा राहण्याची संधी, जागे स्वच्छता हे संधी केलेली.
स्वच्छता वगैरे चांगली आहे.
हो,
आणि काय सोयी अं, सोयी सुविधा केली आहे बाजार समितीने?
दुसरं काय एवढं भरपूर आहे चालू आहे.
आणि पे- मगाशी म्हटलं पिण्याच्या पाणी सुद्धा सोय चांगली केली
होय होय, पिण्याची पाणी हे तिकडे आहे केलं.
आहे. सगळी सोय म्हणजे अं, कृषी उत्पन्न बाजार समितीने चांगली सोय केलेली आहे.
होय होय.
केले. चला. हा, कुठून आलाय?
बलोडी, बलोडी.
बलवडी.
हा.
आ, किती आणलेत बोकड विक्रीसाठी?
एकच आणलंय.
एकच आणले. आ, मागणी वगैरे काय झाले का?
मागणी अकरा हजार.
अकरा हजारला. मग काय अं, तुमची अपेक्षा काय आहे?
बारा हजार आले सुटणार.
बारा हजार आल्याशिवाय द्यायचं नाही. बरं, तर मार्केट कमिटीनं सोयी सुविधा कशा प्रकारे उपलब्ध केलेल्या आहे? कसा आहे आता? चांगला आहे का?
आता पडला या.
बाजार पडलेला आहे.
हा.
काय वाद नाही की, पण ही नोट चालते.
त्याच्यात काय वाद नाही.
बोल.
म्हणले तुम्हाला
सोळा हजार, सतरा हजार.
काय घेतलेलं
शहाण्या कोण म्हणणार? ए रामभाऊ, काय करायचं? शिरवाड या रुपयाला काढायला बटाला
आता तसे बटाला काढून बघा, सकाळ जर एवढे पैसे गुंतवून काहीच नाही.
मग आता
मोकळंच नाही.
घरनं पैसे खूप
आम्ही काय नाही
दहा हजार दहा हजार खातो.
पिढीवाळा म्हणून न्यावं
अरे चांगलं तुला भारी आहे, तुला चांगली होणार आहे.
काय ते एक पाल वाजल्यावर सुट्टीला घ्यायची परत.
मग तुला आपण क्लिअर करा.
तुला देत नाही, तुला द्यायला लागतं या. बघ काय, बघ.
हाय हाय मी हाय मी लय डॉल घेतले रे आपण, तुम्हाला माहित आहे ना.
हा.
इकडे तुला का आपली ज्ञान द्यायला हा बरोबर
ही कुठली शेळी साडे अठराला घेतलेली?
बरोबर मोदर म्हातार भरतोय मोर.
बरं, जाऊ द्या, चला.
ए ए
जाऊ द्या, आता हे मनाला आहे.
सोळाला माझ्या आलं तर मग सोळाला.
हे मनाला आहे.
लांब तोटा दोन दोन हजार तोटा.
दोन हजार कोटा.
चांगलं वाटलं. आटपाडी बाजार समितीचं नियोजन संयोजन बहुत अच्छा आहे आणि इथे येऊन आम्हाला बरं वाटतं जरा.
हा.
आणि बोकडाची किंमत म्हणजे ह्याला किंमत असते, ह्याला ह्याला मनाचंही असतं, मनात बसलं का नाही ही घ्यायचं असतं बोकाड.
हा.
आम्हाला वजनाची आणि ह्याची हिची किंमत नाही, पैशाला मोल नसतं क- कुर्बानी करताना.
बर बर बर
जो पसंत पडलं त्याला आम्ही वस्तू चांगली मिळाली, आम्हाला घेतलं. आणि इथं कृषी उत्पन्न बाजार समितीत आम्हाला सहकार्य चांगलं लाभलं.
बर बरं, वर्षानुवर्ष या बाजार समितीचा आता गेल्या वर्षापासून अं, याचा स्तर उंचावतो.
धन्यवाद.
इथल्या बाजार कमिटीचं सगळीकडे आता चर्चा होताना दिसते. काय वाटतंय, बाजार पारदर्शक आहे तिथं?
ह्या पारदर्शक आहे. इथं बाजार मोठं भरायला लागलं आहे यंदा, आ- आ- वर्षानुवर्ष चांगलंच भरायला लागलं आहे. फॅसिलिटी पण चांगली आहे इथं.
चांगला फॅसिलिटी आहे. शेतकरी म्हणून याचा अर्थ तुम्ही या ठिकाणी बघू शकता, खूप चांगल्या पद्धतीने कामकाज इथं होतं आणि मोठे व्यवहार सुद्धा होतात. आज बोकडाची किंमत लाखाच्या पुढे जाते, ह्या याच्यावरून आपण अंदाज घेऊ शकतो.
बाजूला.
तर या बोकडाची जरा आपल्याला चाल सुद्धा बघायला मिळते. जरा खरेदी झाल्यानंतर दोन्ही मालकाला फेटा बांध फेटा बांधण्यात आलेला आहे आणि बोकडाचा सुद्धा या ठिकाणी.
मला वाटतं आपण हा बाजार मोठा भरण्याच्या दृष्टीनं जेवढी मार्केट कमिटीकडून जेवढी मदत करता येईल तेवढी आपण ही बाजार मोठा भरण्याच्या दृष्टीनं आपण सुखसुविधा, व्यापारी असतील, येणारे ग्राहक असेल, यांना आपण इथं सुखसुविधा देतो. त्यामुळं आज बकरी ईद असताना चार राज्यातली जवळजवळ बघितलं तर मुस्लिम बांधव या बकरी ईद निमित्त इथं रोकड असेल, बकरा असेल, खरेदीच्या निमित्त इथं आलेले आहेत. मला वाटतं हा जो शेतकरी आहे हा शेतकरी सांगोला भागातले कुठलं गाव? बनकरवाडीचे आहेत. यांची या बोकड सांभाळण्यामध्ये परंपरा आहे. मला वाटतं गेल्या आठवड्यातच त्यांनी दोन एक लाख पन्नास हजाराला दोन बोकड विकली आणि बकरी ईद निमित्त निव्वळ बोकड सांभाळणे आणि मोठं करणे आणि मुस्लिम बांधवांना ईद निमित्त एक मोठ्या दर्जाचं बोकड लागतं, ती बोकड देण्याचं असं जे व्यापारी आहेत आणि अशी जी शेतकरी आहेत ती मला वाटतं नेहमीच या बाजाराला सहकार्य करतात. आपल्या तालुक्यामध्ये जी चार राज्यातनं मुस्लिम बांधव आली आणि त्यांनी अशा मोठ्या प्रमाणात बोकड खरेदी करण्याचा इथं जो उपक्रम राबवला त्याला मी मनापासून धन्यवाद देतो. बकरी ईद सण असतो, सणानिमित्त सण करणं, छोटा करणं, मोठा करणं त्या त्या मुस्लिम बांधवाचं काम असतं. पण आज एक पंढरपूरचे आयुबभाई आतार म्हणून आहेत, त्यांनी हा बोकड एकशे सत्तर किलोचा मला वाटतं एक लाख अकरा हजार रुपयाला घेतला. खरोखर त्यांना बकरी ईद निमित्त मी मार्केट कमिटी किंवा माझ्या वतीनं आणि तालुक्याच्या वतीनं शुभेच्छा देतो. आणि ही जी परंपरा आहे मोठा बाजार भरण्याचा, हा बाजार इथून पुढे बी जशी ज्यादा गती होईल आणि पुढच्या वेळेला ह्याच्यापेक्षा चांगल्या प्रमाणानं बाजार भरेल अशा पद्धतीचं आम्ही इथून पुढच्या कालावधीमध्ये नियोजन करू.
कट कर.